सर्वांना जय भारत, जय महाराष्ट्र, जय मराठवाडा. मागील चार दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रासह मराठवाड्यामध्ये अतिशय रिमझिम रिमझिम अशा प्रकारचा पाऊस सुरू असून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या परिसरामध्ये सुद्धा पावसाने शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून जी खरीपाची पिकं आहेत त्या पिकांसाठी अतिशय चांगल्या प्रकारचा पाऊस हा संपूर्ण मराठवाड्यामध्ये पडत आहे. विशेषतः नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये सुद्धा पावसाने चांगल्या प्रकारचं या ठिकाणी हजेरी लावल्यामुळे खूप छान शेतकरी, शेतमजूर, अल्पभूधारक आणि मराठवाड्यातील लहान लहान छोटे शेतकरी आणि व्यावसायिक यांनासुद्धा फायदा होताना आम्हाला दिसून येतो. येत्या कालखंडामध्ये अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो निश्चितपणे शेतकऱ्यांना सुखावणारा आहे. याच्यामध्ये एक गोष्ट आम्ही शिकली पाहिजे की पावसाचं पाणी वाहून न जाता त्या ठिकाणी ती पाणी साठवण्याची जर प्रक्रिया, जलसिंचन जर व्यवस्थित केलं तर निश्चितपणे मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी टंचाई होणार नाही, एवढी आपण या ठिकाणी काळजी घेऊया. तुर्तास तुम्ही पावसाचा आनंद घ्यावा.